अरे बाप रे, अरे बाप रे बाप. ॲक्च्युली इथे रस्त्यांवर खड्डे आहेच नाहीत, खड्ड्यांमध्ये थोडाफार रस्ता आहे असं म्हटलं तरी चालेल. बघा कुठून कुठून गाडी कशी कशी काढावी लागते आपल्याला. हे बघा, एक सेकंदसुद्धा गाडी व्यवस्थित चालवू शकत नाही, एक सेकंदसुद्धा. बाबा एकदा आपला रस्ता माहीत नाही, आपण या रस्त्याला येत नाही कधी, त्यामुळे आपण शिस्तीत आहे त्या कमी वेगाने एकदम सावकाश, बाप रे बाप, गाडी चालवावी. सध्या मी उभा आहे ते कवाड या ठिकाणी आणि ॲक्च्युली मी चाललो होतो आज गणेशपुरी वज्रेश्वरी रोडला, परंतु या रस्त्याची इतकी भयान अवस्था आहे ना की मी कवाड ते या ठिकाणाहून पुन्हा मागे फिरलो आहे भिवंडीला जायला. इच्छाच ना पुढे जायची. बघा बाप रे बाप, कसला खड्डा आहे. मी जास्त काय दूरवर आलेलो नाही, कवाड जाऊन पुन्हा मागे फिरत आहे. जितका पुढे आलो बस झाला. हे बघा, लोक तर भिवंडी वाडा रोड बोलतात, अरे वाडा रोडपर्यंत प्रवास करतो. हे बघा गाड्यांची अवस्था बघा, हे बघा, ही या खड्ड्यातनं जाईल तर व्यवस्थित राहील का? पडणार ना पूर्ण. त्यात लोड किती आहे या गाडीला, पूर्ण चेपले ते खड्ड्यांमुळे लेफ्ट राईट लेफ्ट राईट डावीकडे उजवीकडे वळत राहते. हे बघा खड्डा. भिवंडी वाडा रोड या ठिकाणाहून मी कवाड या ठिकाणाहून पुन्हा मागे फिरत आहे भिवंडीला जाण्यासाठी. इतक्या भयानक अवस्था रस्त्यांची, बा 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 बा. भिवंडी वाडा कमीत कमी अडीच तीन तासाचा प्रवास, दोन तास तर हमखास लागत असतील. आणि मी चाललेलो गणेशपुरीला, परंतु इथून हे पाच सहा किलोमीटरचं अंतर कवाडे तिथपर्यंत आलो, तिथून पुढे चाललेलो नाही. आणि बघा इथे रस्ता बंद आहे, कारण इथे खूप मोठा खड्डा आहे, बहुतेक रस्ता बंद करणार आहे तो. आणि रॉंग साईडने आपण चाललो आहे, रस्ता बंद देखील नसेल तो. बाप रे बाप, कोण या रस्त्यांना वाली कोण आहे, कोण बघणार आहे रस्ते, आणि केव्हा ठीक होणार आहे? बघा जाले ठेवले की इथे इतके भयानक खड्ड्यांमधनं पास कसे होणार आपण. बाप बाप बापा. भिवंडी शहर, भिवंडी शहरातील भिवंडी वाडा रोड आणि भिवंडी शहरात मोठे मोठे महामार्ग देखील आहेत. मुंबई नाशिक महामार्ग आहे, त्यात नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग देखील आहे. तसेच भारतातील सर्वात मोठा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे बनत आहे, तो सुद्धा भिवंडी ते. अरे बाबा, हे बघा बस, बघा बस, बघा कशी जाते. अरे बाप रे, अरे बाप रे बाप, आपण कुठनं जायचं आणि कसं जायचं. हे बघा इथे गाडी बंद पडले, तिथे गाडी बंद पडले. काय या रस्त्यावर ना गाड्या चालतील सांगा. ॲक्च्युली इथे रस्त्यांवर खड्डे आहेच नाहीत, खड्ड्यांमध्ये थोडाफार रस्ता आहे असं म्हटलं तरी चालेल. इतकी भयान अवस्था. बस बघा बस, अरे बा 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 हो बघा कुठून कुठून गाडी कशी कशी काढावी लागते आपल्याला. हे बघा काय प्रवास करणार, एक सेकंदसुद्धा गाडी व्यवस्थित चालवू शकत नाही, एक सेकंदसुद्धा. हे भिवंडी बस डेपोची बस चालले पुढे, तुम्ही पाहिलं असेल ती कशी चालते ते. बघा बघा रिक्षावाला ह्या नाही त्या बाजूने गेला खड्डे सोडून. बाबा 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 बाबा, एकदा आपला रस्ता माहीत नाही, आपण या रस्त्याला येत नाही कधी, त्यामुळे आपण शिस्तीत आहे त्या कमी वेगाने एकदम सावकाश बाप रे बाप गाडी चालवावी.
जे प्रवासी बसमध्ये बसले असेल त्यांची काय हालत होत असेल हा विचार मी करत बसलो आहे. आणि भिवंडी डेपोची बस. गाडीला झटका येतो मधीच, गाडीला थंडी भरते अचानक, मधीच थांबते. शक्यतो लवकर थांबत नाही बघा खड्डा, पण हे रस्ताच एवढा भयान आहे की ते तिला देखील असं वाटतं थोडा आराम करावा. भिवंडी वाडा रोडवर अर्धवट प्रवास, खड्ड्यांमुळे अर्धवट राहिलेला प्रवास. अरे यार, हाडांचा नुसता खुलखुला झाला आहे.